छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
जय जिजाऊ, जय शिवराय. बंधू भगिनींनो, आज आम्ही चाळीसगाव शहरामध्ये आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीचे कार्यकर्ते तर आहोतच, पण शिक्षक पण आमच्यासोबत आहे आणि विषय तसा गंभीर, दुःखद आणि संताप येण्यासारखाच आहे आणि त्यावर बोललंच गेलं पाहिजे, भाष्य झालंच पाहिजे. आणि मालेगाव तालुक्यामध्ये जो प्रकार झाला, एका चिमुरडीवर अत्याचार करून, बलात्कार करून आणि तिचा निघृण असा खूनही केला. असे नराधम या समाजामध्ये तयार होतातच कसे, हा आमचा जळजळीत प्रश्न आहे. अशी नीच मनोवृत्ती ही का आत्तापर्यंत ठेचली गेली नाही? स्वातंत्र्य मिळून 80 वर्ष झाली आणि अशा वेळेस अशी जर विध्वंसक नीच प्रवृत्ती जर तयार होत असतील तर आपण स्वातंत्र्यानंतर शिक्षणातून हे रुजवलं आहे का, हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि मग शिक्षणातून आपण भरपूर मूल्य रुजवलेत, मूल्य शिक्षणाचे तास घेतलेत आपण, पण याला आजूबाजूचा जो परिसर आहे या परिसरामध्ये असे नालायक लोक उजळमाथ्याने फिरताना दिसतात आणि म्हणून अशा नालायकांमध्ये या नालायकांमध्ये हे गुण वाढतच गेले.
चाळीसगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025.
मग
सन्माननीय मतदार बंधूंनो आणि भगिनींना सप्रेम नमस्कार.
तो
चाळीसगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार विकास पुरुष मंगेश दादा चव्हाण यांच्या खंबीर नेतृत्वाखाली चाळीसगाव शहर व आपल्या प्रभागाच्या विकासाला चालना देण्यासाठी ही निवडणूक लढवित आहे.
अक्षय शिंदे असो, अक्षय शिंदे होता बदलापूरचा, त्याने सुद्धा
भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहेत सौ चव्हाण प्रतिभा मंगेश. चव्हाण प्रतिभा मंगेश यांची निशाणी आहे कमळ कमळ कमळ.
एका छोटा मुलीवर त्याने बलात्कार केला.
तसेच भारतीय जनता पार्टी.
तिच्या आईला केस नोंदवण्यासाठी 13-14 तास बसून ठेवण्यात आलं. असे जर प्रकार शिवाजी महाराजांच्या या राज्यात होत असतील तर हे निश्चितच अपमानास्पद आहे, घृणास्पद आहे, संतापजनक आहे. आणि मग इथे सरकारने पुढे आलं पाहिजे. सरकारी धोरणं अशी पाहिजेत की सरकारने कडक अंमलबजावणी घेतली पाहिजे आणि जे जे जबाबदार असतील, मग पोलीस असतील, सरकार असेल, कोणी राजकारणी असतील, जे पाठीशी घालणारे पण असतील आणि सहन करणारे, आपलं काय जातं, जे झालं ते झालं असं जे म्हणणाऱ्या मनोवृत्ती असतील, या नालायकांनी मग शिवाजी महाराजांचं नाव नाही घेऊ. शिवाजी महाराजांचं जर नाव घ्यायचं असेल तर शिवाजी महाराज जसं करत होते तसं झालं पाहिजे. आता हाही जो नराधम आहे, फास्ट ट्रॅक कोर्टात याची केस चालली पाहिजे. 6 महिन्याच्या आत याचा निकाल लागला पाहिजे आणि याचा निकाल लागून भर चौकात याला सजा झाली पाहिजे. असे जर 2-5 उदाहरणं होतील तरच हे प्रकार मिटतील, नाहीतर असे प्रकार चालू राहतील. त्यानंतर जेव्हा मुली पालक पुढे येतात बोलायला, त्यावेळेस समाजातले काही स्वतःला समाज धुरंधर समजतात ते नालायक, ते पुढे येतात आणि ते पालकांवर दबाव आणतात. त्याचं आयुष्य असं आहे, त्याचं सत्यानाश होऊन जाईल, त्याचं वाटोळं होऊन जाईल. अरे त्याचं वाटोळं होऊन जाऊ द्या ना, अशी घाण कशाला ठेवायची? आणि अशी घाण जर निपात करायची असेल तर दोन पाच असे मरूच दिले पाहिजे. कायद्याच्या कचाट्यात त्यांना सापडवलेच पाहिजे. कायदा लई कडक येतो, पोक्सो नावाचा कायदा एकदम कडक आहे, त्याची कडक अंमलबजावणी झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. हा आग्रही रोल आमचा आहे आणि हे प्रकरण आम्ही थांबवू देणार नाहीत. आता निवडणूक आहे म्हणून याच्यावर आम्ही आज याचा निषेध नोंदवतोय, पण निवडणूक झाल्यानंतर आम्ही या चाळीसगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येऊ, यासाठी आवाज उठवू, जागोजागी आवाज उठवला जाईल की जेणेकरून कुठेच असे पडसाद उमटता कामा नये की अशा विकृतांना सहन केलं जाईल. आज मालेगावपर्यंत आलं, भडगावला गोंडगावला ते झालं होतं भडगाव तालुक्यात, चाळीसगावमध्ये असे प्रकार झालेत. असे कितपत सहन करायचे? दर 8-10 दिवसाला इकडे तिकडे इकडे तिकडे जर असे सहन करत गेले तर हिटलरने सुद्धा असं म्हटलेलं आहे, कणाकणाला अपमान आणि क्षणाक्षणाला बलात्कार पाहणाऱ्या अवलादींच्या हातात शस्त्र जरी दिले तरी त्यांचे मनच पेटणार नाही. मन पेटलं पाहिजे, मन संताप आला पाहिजे आणि हा संताप आमच्या डोक्यात आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार आहोत. आम्ही इथल्या प्रत्येक समाज धुरंधराचे वैचारिक वारसदार आहोत आणि त्या विचारांवर आम्ही काम करतोय. तर आम्ही याचा निषेध करतो, संताप व्यक्त करतो आणि कठोर कारवाई झाली पाहिजे अशी निक्षून मागणी पण करतो. यासाठी सरकारचा रोल महत्त्वाचा आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, तुम्ही स्वतःच गृहमंत्री आहात आणि तुमच्या गृहमंत्री असताना जर असं होत असेल तर आजची मुलगी सुरक्षित नाही. बेटी पढाव बेटी बचाव बेटी पढाव असं जे म्हणतात तुम्ही, तर कशी काय वाचेल मुलगी? मुलगी सुरक्षित कशी राहील? आणि जर सुरक्षित नाही राहिली तर कोणत्या तोंडाने तुम्ही मुलींचं संरक्षण करतो, आम्ही स्त्रियांचं राज्य, स्त्रियांचा सन्मान करतो असं कोणत्या तोंडाने म्हणणार आहात? तर तुम्ही गृहमंत्री आहात, कडक कारवाई झाली पाहिजे. याच्यावर सक्त आदेश पाहिजेत सगळीकडे की जर स्त्रियांचा कोणी उपमर्द करेल, महिलांवर कोणी अत्याचार करेल आणि अशा चिमुरडींना जर कोणी छळेल तर उलटा टांगण्याची आणि चौरंगा करण्याची सुद्धा असे सुद्धा कडक कायदे करण्यात यावे अशी जळजळीत मागणी आम्ही करतोय. धन्यवाद. बोल योगेश, काय म्हणतो?
वंदे मातरम.
आज सरांनी जे कृत्य घडलं आपल्या मालेगाव तालुक्यात डोंगरी गावामध्ये, त्याच्याविषयी जे सांगितलं, अतिशय संतापजनक, क्रूरपणा म्हणता येईल. राक्षसी वृत्तीचे लोक जे असतील, ह्या अशांवर आळा घालण्यासाठी काहीतरी पाऊल उचललं गेलं पाहिजे, काहीतरी त्याच्यावर निर्बंध आणले गेला पाहिजे. काय जीव म्हणत असेल त्या चिमुरडीचा, 3-3.5 वर्षाची ते बाळ आणि त्या आईवर काय बितत असेल, आज त्यांनी असं निर्घृण तिची हत्या केली आहे. अशा नराधमांना सरकारच्या ताब्यात न देता जनतेच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून हा प्रत्येकाला धडा शिकवला जाईल का परत असं कोणी असं कृत्य करू नये, असं घडू नये. यासाठी त्या नराधमाला माझी एक मागणी आहे, वैयक्तिक मागणी आहे माझीवाली. सर जरी म्हणताय की त्याला फास्टॅग चालवा, पण मी तर हेच म्हणल का त्याला त्या आईबापांना म्हणजे तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा संताप आक्रोश ते त्याच्यावरती जिरवू शकता. त्याला ते काहीतरी त्याची सजा ते त्यांच्या हातूनच दिली गेली पाहिजे आणि भर चौकात दिली गेली पाहिजे, म्हणजे परत दुसरं कोणी असं कृत्य करणार नाही, असं घडणार नाही, याचं तरी थोडंफार प्रत्येकाला थोडीफार भीती निर्माण होईल त्याच्याने. म्हणून त्याला त्यांच्या ताब्यात दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि
वंदे मातरम. मी बापू परिगुरु. 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, तिची निर्घृण हत्या झाली. ऐकून अंगाला शहारे आले. खूप वाईट वाटलं की आपण कुठे जगतोय, कुठल्या याच्यामध्ये जगतोय. बघा तुम्ही, रातोरात नोटबंदी होते, रातोरात लॉकडाऊन लागतो, रातोरात सरकार बदलते. मग रातोरात या गुन्हेगाराला शिक्षा का मिळणार नाही? तुम्ही याला रातोरात शिक्षा देऊ शकतात की दुसरा गुन्हेगार यासाठी पैदाच होणार नाही. जर असे गुन्हेगार जर असे फिरत असतील तर यांना भय राहिला नाही. यांना भय आणण्यासाठी शासनाला खूप मोठा पाऊल उचलून याचा अंतिम काहीतरी सोक्षमोक्ष लावा लागणार आहे. ही विनंती आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळावा हीच आमची विनंती आहे.
ताई, काय म्हणा?
वंदे मातरम. मालती जाधव. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे चिमुकलीवर झालंय ते असं कोणत्या चिमुकलीवर झालं नाही पाहिजे. आणि जे काही त्यांनी केलंय, जरी तो जेलमध्ये ठेवला असेल, पण माझं एक म्हणणं आहे की त्यांनी जनतेच्या हवाली करावा आणि भर चौकात त्याला, म्हणजे जसं त्यांनी मुलीला तडपवलं तसं त्याला तडपून मारलं पाहिजे. आणि जी फाशीची सजा म्हणताय तुम्ही, ती फाशीची सजा नकोय त्याला. जसं त्यांनी तिला मारलं तसंच त्याला पण मारू दिलं पाहिजे आणि त्याला जनताच्या समोर मारलं पाहिजे.
विजयी करा, विजयी करा.
आपण कायद्याचं राज्य निर्माण करण्याचे हे करतो, पण कायद्याने झालं पाहिजे, कडक झालं पाहिजे.
स्वच्छ आणि सक्षम उमेदवाराला मत.
वंदे मातरम.
आकाश पवार. महाराज म्हणायचे की हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, पण या श्रींची हालत कशी करून ठेवली आता तुम्हाला माहिती आहे.
सुरक्षित भविष्याला मत, कपबशीला मत म्हणजे जनसेवेच्या वचनपूर्तीला मत. तेव्हा लक्षात ठेवा, मतदान दिनांक मंगळवार 2 डिसेंबर 2025 रोजी.
नंतर
मतदानाची वेळ आहे.
कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा. म्हणजे आपण इतकं गुणगान गातो, जो दिल्लीचे तख्त राखत होता आपला महाराष्ट्र. मग तुम्ही लॉ अँड ऑर्डर घ्या, भ्रष्टाचारात घ्या, कोणत्याही याच्यात एक नंबर येतोय आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र GDPमध्ये सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्यूट करणार आपला महाराष्ट्र इकॉनॉमीमध्ये पूर्ण भारताच्या. आणि आपल्या महाराष्ट्राला UP Bihar सारखं करून ठेवलेलं आहे. जसं UP बिहारमध्ये चाललं आहे तसंच इकडे क्राईम, रेप, मर्डर हे इतके वाढत चाललेले आहेत. मग ते छोट्या मुलांपासून असं तर मोठ्यांपर्यंत सर्व लॉ अँड ऑर्डरची पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे. मग गृहमंत्र्यांनी, मी तर म्हणतो की मुख्यमंत्री असताना तुम्ही गृहमंत्रीपद घेतलंच नाही पाहिजे होतं, कारण ते एक वेगळं डिपार्टमेंट आहे, त्याला एक वेगळा माणूस पाहिजेच, कारण खूप मोठं ते एक हे आहे. कारण महाराष्ट्रात काय होतं आहे सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्ही ते स्वारगेटचं उदाहरण घ्या, नाहीतर मग ते बदलापूरचं घ्या, म्हणजे रोज काही ना काही ऐकायला भेटेल. आणि लोक पण चालू पुरता आउटरीच करता, रस्त्यावर येता, मेणबत्त्या घेऊन फिरता, एक महिन्यानंतर शांत होऊन जातं ते. मग याला पर्याय काय आहे? सरकारला काहीतरी एक्झाम्पल सेट करावं लागेल ना. ते एक्झाम्पल सेट केल्याशिवाय जनता पण सुधारणार नाही आणि जे नराधम आहेत असे त्यांना पण काहीतरी ताकीद भेटणार नाही. तुम्ही काहीतरी एक्झाम्पल सेट करावं लागेल ना. एक तर रस्त्यावर त्याचा चौरंग करा, तर काहीतरी एक्झाम्पल सेट करा. एक्झाम्पल सेट केल्याशिवाय हे बंद होणार नाही, कारण हे खुलेआम सुटून जातात, पैसा असतो, सगळ्या गोष्टी असतात. आणि सध्या लॉ अँड ऑर्डरची खरंच लई वाट लावलेली, बेकार म्हणजे खूपच आहे. महाराजांसारखं तुम्हाला हे करावं लागेल, संभाजी महाराजांसारखं तुम्हाला हे करावं लागेल.
एन्काउंटर.
एन्काउंटर स्पेशलिस्ट आपल्या इथं आहेतच, पोलिसांनी एक त्या पद्धतीचा वापर करू शकतो. जसं बापूंनी सांगितलं की एक दिवसात तुम्ही सरकार बदलू शकता, एक दिवसात काही करू शकता. सकाळी 5 वाजेला जाऊन सरकार बनते तुमची, तर तुम्ही हे पण एक एक्झाम्पल सेट करू शकतात. आमचा तर नारा आहे की ते 500 रुपये 1500 रुपये दिले तुम्ही ते, तर तुमचे हां लाडकी बहीण योजनेचे तुमची बहीण सुरक्षित आहे का?
लाडकी बहीण योजना.
तर त्या लाडकी बहीण योजनेपेक्षा तुम्ही सुरक्षा योजना चांगले आणली असती तर त्याच्याने अजून भरघोस मताने निवडून आले असते. हे एक सांगायचं याच्यातून. आमचा नारा काय आहे की तुमचे 1500 रुपये घाला चुलीत, आमचा जीव आमच्या मुलीत. आम्ही जे बदलापूरला पण त्या लहान मुलीवर झालो होतो तेव्हा आम्ही नाशिकच्या कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आंदोलन केलं होतं त्यासाठी. तर त्या नारा आम्ही कायम बोलत राहू. 1500 रुपये घाला चुलीत,
आमचा जीव आमच्या मुलीत,
1500 रुपये घाला चुलीत,
आमचा जीव आमच्या मुलीत,
1500 रुपये घाला चुलीत.
आमचा जीव आमच्या मुलीत.
तर कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं काटेकोर पालन झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि याच्यावर कडक कायदा झालाच पाहिजे, कारण हे प्रकार खूप झाले. चाळीसगावमध्ये 2-3 प्रकार झाले, आजूबाजूच्या परिसरात झाले, सबंध महाराष्ट्रभर झाले, देशभर याचे पडसाद उमटत आहे आणि राजकीय लोकसुद्धा अशा गोष्टींमध्ये आहेत. राजकीय लोकांचा हस्तक्षेप अशा गोष्टींमध्ये असतो, तो आम्हाला नकोय. इथे निपक्षपातीपणे या नराधमांची चौकशी होऊन फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून अशांना सजा झाली पाहिजे. आणि या नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर आम्ही यासाठी रान उठवणार आहोत. सर्व पक्षीय लोक बोलवू, समाजसेवक बोलवू, एक मोठं आंदोलन आम्ही उभं करू आणि सरकारजवळ आमचं हे मागणं राहील. सरकारला जनतेचं ऐकावं लागेल, जनताच मालक आहे आणि जनता मालक आहे, जनता आदेश देईल त्या पद्धतीने सरकारला काम करावं लागेल. या बाबतीत कडक धोरण घ्यावंच लागेल. यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेणार आहोत, हे लक्षात घ्या. तुम्हाला सत्ता पाहिजे असेल सत्ता भोगा, आमचं म्हणणं नाही, पण लोकांना शांततेने जगू द्या. लोकांच्या मुली बाळी सुरक्षित पाहिजे. सहजगत्या ॲक्सिडेंटमध्ये पोरं मरून जातात, काहीच होत नाही. रस्ते खराब, या गोष्टी आहेत, व्यसनांध होत आहेत, या गोष्टींवर कुठे पायबंद नाही. गुटख्यासारखी गोष्ट बंदी आहे गुटख्यावर, गुटखा बंद होत नाही तुमच्याकडून, तुम्ही काय करणार आहेत? म्हणजे तुमच्या या वल्गना ज्या आहेत या आम्हाला न पटण्यासारख्या आहेत. नुसते भाषणं ठोकतात, शब्द लोकांच्या थोबाड्यावर थुंकल्यासारखे बोलतात, पण कृती अजिबात नाही. गुटखा का बंद झाला नाही याचा जाब लोकांनी विचारला पाहिजे, का बंद झाला नाही? सगळे सरकारी ऑफिसचे कोपरे लाल आहेत, सगळ्या रस्त्यांवर थुंकून ठेवलेलं आहे आणि गुटखा चालतो चालतोच आहे. सगळे मादक पदार्थ जोरदार चाललेले आहेत, असे गंजटी जोरात फिरतात आणि या गंजटीच्या धडकेमध्ये चांगले सभ्य माणसं यांना त्या धडकेमध्ये जायबंदी होतात. तर हे सुद्धा तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. लोकांनी सतर्क राहा, याच्यावर आपल्याला काम करायचंय. एवढं बोलतो आणि फेसबुकला इथेच थांबवतो. धन्यवाद. वंदे वंदे मालक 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 आदेश हा मालकाचा.
मातरम. मातरम. जनताच मालक. जनताच मालक. जनताच मालक.
धन्यवाद.